सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी निमगाव म्हाळुंगीत राखी संकलन. माजी सैनिक संघटना विद्या विकास मंदिर निमगाव म्हाळुंगी, हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे सैनिक संघटना तळेगाव ढमढेरे यांच्या वतीने सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी राखी संकलन निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर विद्यालयात करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी राख्या व जवानांसाठी भेट कार्ड तयार केले. स्वातंत्र्य सैनिक आर बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे, जयसिंगराव ढमढेरे प्राथमिक शाळा तळेगाव ढमढेरे नंबर एक व नंबर दोन, श्रीमती बबई टाकळकर प्राथमिक आश्रमशाळा, श्रीमती बबनताई टाकळकर माध्यमिक आश्रमशाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव म्हाळुंगी, ग्रामपंचायत सनसवाडी इत्यादी शाळा व विविध संस्था, बचत गट यांनी राख्या संकलित केल्या. कर्नल साहेबराव शेळके यांनी विद्यार्थ्यांना सैन्य दलातील भरती प्रक्रियेविषयी यावेळी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी एनडीए, सीडीएस, सैन्यदल भरती, अधिकारी भरती यांच्याविषयी व विविध प्रशिक्षण संस्थांविषयी माहिती सांगितली. बाळासाहेब नवले, पोपटराव भुजबळ यांनीही यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. माजी सैनिक संघटनेचे बाळासाहेब नवले, चंद्रकांत चव्हाण, पोपटराव भुजबळ, श्रीमती सविता चव्हाण, सौ सुवर्णा लांडगे, शामराव धुमाळ, श्री लक्ष्मण शिवले, जालिंदर ढमढेरे, शांताराम दौंडकर, चंद्रकांत लांडगे, मुख्याध्यापक बाळासाहेब साकोरे, मुख्याध्यापक मंदाकिनी काळकुटे, मुख्याध्यापक लता चव्हाण व निमगाव व तालुक्यातील अनेक माजी सैनिक कार्यक्रमास उपस्थित होते. विद्या विकास मंदिर विद्यालयाच्या वतीने गेली पंचवीस वर्ष माजी सैनिक संघटनेच्या वतीने बारा वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं विद्यालयाचे प्राचार्य श्री संजीव मांढरे यांनी महाराष्ट्र न्यूजला सांगितले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व मान्यवरांचे स्वागत प्राचार्य श्री संजीव मांढरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकुंदराव ढोकले यांनी केले. पर्यवेक्षक बाळासाहेब कुलट यांनी आभार मानले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.